नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनाच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी ब्रेकिंग न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. फेब्रुवारी 2025 आठवा हप्ता लवकरच खात्यात जमा होणार आहे. 12,000 रुपये होणार लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा. तर कोणत्या लाडक्या बहिणी या योजनेसाठी पात्र असणार आहे, सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Ladki bahin Yojana या दिवशी लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता जमा होणार आहे याची माहिती समोर आली आहे आणि मोठी अपडेटसुद्धा मिळाली आहे. Ladki bahin Yojana, लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याकडे महिलांचं लक्ष लागलेलं आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता 25 फेब्रुवारीपर्यंत जमा होऊ शकतो अशी सूत्राकडून माहिती मिळत आहे. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी Ladki bahin Yojana खूप चर्चेत राहिली आहे. लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. Ladki bahin Yojanaत 21 रुपये कधी देणार याकडे महिलांचं लक्ष लागलेलं आहे आणि आता लाडक्या बहिणींना 21 रुपये कधी देणार आव्हान या लाडकी बहीण योजनाच्या महायुती सरकारने मोठे आश्वासन दिले होते. तर महायुती सरकारने केलेले आश्वासन नेमकं कधी पूर्ण होणार आहे? तर दरम्यान आता 21 रुपये कधीपासून खात्यात जमा होणार आहे याकडे महिलांचं लक्ष लागलेलं आहे. लाडकी बहीण योजनेतून जवळपास 5 लाख महिला यामधून रद्द झालेले आहे, बाद झाले आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना आतापासून पैसे मिळणार, नेमकं त्या महिलांना आता पैसे मिळणार का नाही, तर दरम्यान फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार याकडे महिलांचं लक्ष लागलेलं आहे. फेब्रुवारी 2025 आठवा हप्ता महिलांच्या खात्यात कधी चालू वाटपाला सुरू होणार आहे हे देखील महिलांचं लक्ष लागले आहे. मात्र फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार याबाबत कोणतीही अधिकृत माहिती अपडेट समोर आले नाही. परंतु महिन्याचा हप्ता 25 तारखेपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. 25 फेब्रुवारीपर्यंत जमा होऊ शकतो. फेब्रुवारीच्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. मागील 3 महिन्यात शेवटच्या हप्त्यातच हा लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा झालेला आहे. त्यामुळे आता या महिन्यात देखील महिलांना लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता मिळू शकतो अशी माहिती देण्यात आलेली आहे. फेब्रुवारीचा हप्ता महिलांना 28 दिवसाच्या आत जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 28 दिवसाच्या कालावधीमध्ये लक्षात घेतला तरी महिना संपल्यानंतर 3 ते 4 दिवसात हे पैसे जमा होऊ शकतात. परंतु आता परंतु हा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहे याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. महिन्याच्या अखेरील पैसे महिलांच्या खात्यात येऊ शकतात अशी देखील माहिती मिळत आहे. यामध्ये लाडकी बहीण योजनामध्ये आतापर्यंत 5 लाख महिला अपात्र ठरल्या आहे. आतापर्यंत लाडकी बहीण योजनात 5 लाख महिलांचा फॉर्म रद्द झालेला आहे आणि त्या महिलांना आता इथून पुढे येणारा लाभ मिळणार नाही. याबाबत आता महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. यामध्ये निकषामध्ये न बसलेल्या अपात्र महिलांना वगळल्या गेल्या आहेत. तर यात ज्या महिलांनी दुसऱ्या योजनाचा लाभ घेतलेला आहे असे अर्ज देखील बाद झाले आहे, बाद करण्यात आले आहे किंवा चारचाकी वाहने असतील त्या देखील महिला यामधून बाद झाल्या आहे. म्हणजे अशा प्रकारे 5 लाख महिला यामधून रद्द झाल्या आहे. तर आपण जे काही आता लाडक्या बहिणींना पुढील फेब्रुवारीचा हप्ता 25 तारखेपर्यंत मिळू शकतो. 25 तारखेपर्यंत लाडक्या बहिणींना पुढील हप्ता मिळणार आहे. आणि आपण आता जे काही ज्या काही थंबनेलवर आपण टाकलं आहे की महिलांना 12,000 रुपये मिळणार आहे, तर नेमकं ते कसे मिळणार आहे ते सुद्धा जाणून घेऊया. तर महिलांना आता 12,000 रुपये मिळणारच आहे, पण ते कसे मिळणार ते सविस्तरपणे तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे आता पहिले 10,500 रुपये महिलांना मिळालेच आहे आणि आता 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात फेब्रुवारीचा हप्ता देखील जमा होणार आहे. तर हे सर्व दोन्ही मिळून 12,000 रुपये हे मिळणार आहे. म्हणजे एकत्रित आतापर्यंत 8 हप्ते जमा झाल्याच्या नंतर लाडक्या बहिणींना आता 12,000 रुपये मिळणार आहे. म्हणजे एकूण ही रक्कम 12,000 रुपये होणार आहे. अशी मिळून ही महिलांच्या खात्यामध्ये आता फेब्रुवारीच्या हप्त्यात 12,000 रुपये जमा होतील. ही माहिती आपल्याला अपडेट मिळाली होती, ती आपण तुमच्यापर्यंत माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे आपण आता ही जास्तीत जास्त माहिती इतरांना शेअर करा आणि पुढील हप्ता हा कधी मिळणार याची देखील त्यांना माहिती झाली पाहिजे. तर 12,000 रुपये असे असणार आहे की आता 10,500 रुपये तर जमाच झाले आहे आणि येणारे 1500 रुपये म्हणजे एकूण 12,000 रुपये ही रक्कम तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.